नंतर काही राजकीय बातम्या. सत्याचा मोर्चासाठी उद्या काँग्रेसचे मोजकेच नेते उपस्थित राहतील अशी माहिती सूत्रांकडून मिळतेय. Balasaheb Thorat आणि Vijay Wadettiwar उपस्थित राहतील असं सूत्र सांगतायत. बिहार निवडणुकीमध्ये आणि त्या निवडणुका तोंडावर असल्यामुळे Congress नेत्यांचा मनसेपासून काहीसा दूर राहण्याचा, अंतर ठेवण्याचा प्रयत्न दिसून येतोय. उद्या Mahavikas Aghadi आणि मनसेचा Mumbai मध्ये Satyacha Morcha निघणार आहे. वेदांत नेब आपले प्रतिनिधी आपल्याला अधिक अपडेट देतील. वेदांत, Raj Thackeray या सगळ्यामध्ये सक्रिय झाल्यापासून Congress काहीशी दोन हात लांब राहताना दिसतीये. उद्याच्या मोर्चात कोण कोण सहभागी होईल?
जी माहिती आपण सूत्रांकडून घेतली आहे प्रज्ञा, त्यामध्ये आपण बघतोय ठाकरेंची शिवसेना आणि मनसे यांनी या मोर्चाची तयारी म्हणजे अगदी भव्य मोर्चा व्हावा या दृष्टिकोनातनं सगळ्या सगळीकडे प्रचार केला जातोय, आवाहन केलं जातंय. राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाकडनं सुद्धा तशी तयारी केली जाते. मात्र Congress काहीसं यामध्ये दूर आहे. अर्थातच Congress या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे आणि ज्या प्रकारे माहिती मिळते काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी Ramesh Chennithala यांनी Vijay Wadettiwar त्यासोबत Balasaheb Thorat यांना जबाबदारी दिली की आपण या मोर्चामध्ये सहभागी व्हावं आणि इतर काही नेत्यांसंदर्भात सुद्धा अजून दुपारपर्यंत निर्णय घेतला जाईल. मात्र दोनच प्रमुख नेते हे काँग्रेसचे या मोर्चामध्ये सहभागी राहतील, ज्यामध्ये Vijay Wadettiwar आणि Balasaheb Thorat असतील आणि इतर नेत्यांसंदर्भात दुपारपर्यंत निर्णय घेतला जाईल. मात्र इतर जे पक्ष आपण Mahavikas Aghadi किंवा इतर विरोधी पक्ष बघितले त्यातले सगळेच जवळपास नेते, महत्त्वाचे नेते हे उद्याच्या मोर्चामध्ये सहभागी असणार, ज्यामध्ये Raj Thackeray आहेत, Uddhav Thackeray आहेत, Sharad Pawar सुद्धा असणार आहेत. मात्र काँग्रेसचं जर आपण बघितलं तर प्रदेशाध्यक्ष Harshawardhan Sapkal यांचा अजून निश्चित नाहीये, Mumbai Congress अध्यक्षा वर्षा गायकवाड यांचा अजून निश्चित नाहीये, नाना पटोले सुद्धा या मोर्चाला येणार नसल्याचं कळतंय आणि त्यामुळे बिहार निवडणूक आहे आणि त्यामुळे मनसेपासून काहीसं अंतर ठेवण्याचा तर प्रयत्न नाही ना, अशा प्रकारची चर्चा ही आता राजकीय वर्तुळात होती. आणि त्यामुळे ज्या ताकदीने ठाकरेंची शिवसेना आणि मनसे हे या मोर्चासाठी उतरणार आहेत त्या त्या आपण तुलनेत आपण बघतोय तर Congress काहीसं अंतर ठेवून या मोर्चाकडे बघते आणि त्यामुळे उद्या जेव्हा हा मोर्चा येईल आणि जेव्हा इतर सर्व नेते व्यासपीठावर असतील तर या व्यासपीठावर बा, Balasaheb Thorat आणि Vijay Wadettiwar हे काँग्रेसकडनं भाषण करतील असं कळतंय.
वेदांत, धन्यवाद.